राज्यामध्ये विशेष करून डोंगराळ भाग व वनसमृद्धीने संपन्न असलेल्या भागामध्ये वन्य प्राण्यांच्या हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. अशा हल्ल्यांमुळे मृत, जखमी व अपंगत्व आलेल्यांना अर्थसहाय्य Maharashtra शासनाच्या महसूल व वन विभागाद्वारे देण्यात येतं. एक घटना आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रामध्ये चौदा मार्च रोजी Dharni तालुक्यांतर्गत येणाऱ्या जांबू गावामध्ये घडली होती, ज्यामध्ये दोन आदिवासी महिलांवर अस्वलीने प्राणघातक हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केले होते. या घटनेमध्ये जांबू गावातील सायली मनोज जांबेकर आणि गायत्री शालिकराम धांडे या दोन्ही महिला शेतामध्ये सकाळच्या सुमारास गहू कापण्याचे काम करीत असताना अचानक अस्वलाने प्राणघातक हल्ला चढवून त्या दोघींना गंभीररित्या जखमी केले होते. या घटनेनंतर मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दोन्ही गंभीर जखमी महिलांना शासनाकडून अर्थसहाय्य दिले जाणार असल्याबाबतचे आश्वासन दिले होते. याला अनुसरून सायली आणि गायत्री या दोन्ही आदिवासी महिलांना वनविभागाच्या वतीने प्रत्येकी एक लक्ष पंचवीस हजार रुपयांचा धनादेश वनविभागातर्फे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आला. या दोन्ही जखमी सायली आणि गायत्री आदिवासी महिलांच्या प्रकरणामध्ये त्यांना आर्थिक सहाय्य करण्याकरिता धारणीच्या वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांनी सातत्याने वरिष्ठ प्रशासनाकडे पाठपुरावा करून अर्थसहाय्य करण्यामध्ये विशेष कामगिरी बजावली. गायत्री आणि सायली यांना अर्थसहाय्य धनादेश हस्तांतरण करतेवेळी आमदार राजकुमार पटेल, एसीएफ राजेश महल्ले, वनविभागाचे वरिष्ठ लिपिक आठवले, ऋषभ गाडगे, अशोक ठाकूर प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.